नमस्कार. मालिका 7 वर्ष पुढे सरकलेली असते तेव्हा आपल्याला असं दाखवण्यात आलेलं असतं की अक्षय आणि रमाची मुलगी आता मोठी झालेली असते. रमाची मुलगी धावत धावत बाबा अशी हाक मारत अक्षयजवळ येताच अक्षय तिला उचलून घेतो आणि अक्षय तिला म्हणतो, काय गं बाळा, काय अशी धावत पळत का आलीस? तेव्हा ते बाळ बोलतं, खरं सांगू का बाबा, मला आता कोणीतरी सांगितलं की माझी आई तारा झाले. तो बघ ना तारा, तिला सांग ना लवकरात लवकर आपल्याजवळ यायला. तेव्हा अक्षय स्वतःशीच बोलतो, नाही मी कसं सांगू, कारण मला पूर्णपणे माहिती आहे तुझी आई कधीच येऊ शकत नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, साईची आई रमाला बोलते, काय चाललंय रमा तुझं? अगं किती दिवस तू अशी तडफडत जगणार आहेस? तुला त्या माणसांना चोख उत्तर द्यायचं नाही आहे का रमा? रमा किती दिवस स्वतःला त्रास करून घेणार आहेस? बोल रमा बोल, मला उत्तर पाहिजे रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, काकू काय उत्तर देऊ तुम्हीच सांगा, उत्तर देण्यासारखे माझ्याकडे काहीतरी आहे का? खरं सांगायचं तर मी नाही देऊ शकत उत्तर. तेव्हा लगेच साईची आई बोलते, पुरे रमा, प्रत्येक वेळेला जर का तू स्वतःला अशीच टाळत राहिलीस तर कधीच तू त्या घरात परत जाणार नाहीस. रमा, तुला अक्षयसोबत संसार करायचा नाही का? तुझ्या मुलीला तुझं प्रेम द्यायचं नाही का? रमा, तू अशी कशी काय वागू शकतेस? अगं स्वतःच्या पायावर उभी आहेस, एवढी मोठी बिझनेसमन आहेस, तरीसुद्धा तू अक्षयला कधीच तुझी बाजू समजून शकली नाहीस. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही समजावू शकले, कारण मला कळतच नाही की मी काय करावं ते. ते माझं ऐकून घ्यायला काही तयारच नाहीत, म्हणून तर मी ते शहर सोडून कायमची इकडे आले. तेव्हा लगेच साई बोलतो, आई अगं कशाला उगाच तिला त्रास देतेस, नको सोड, तू विचारच करू नकोस या गोष्टीचा. आणि तसंही आई, रमाने जो काही निर्णय घेतलाय तो योग्यच असेल ना, तू कशाला उगाच काळजी करतेस? तेव्हा लगेच साईची आई बोलते, तुमच्या दोघांचं काय चाललंय ना ते मला अजिबात पटत नाही, पण माझ्या पोटीसाठी मी निर्णय घेणार, मी जाणार त्या मुकादमांच्या घरात आणि त्यांना जाब विचारणार. तेव्हा लगेच रमा बोलते, कशाला काकू, मला मान्य आहे काकू तुम्ही मला मुलगी मानता, पण खरं सांगू का काकू, तुम्ही प्लीज या गोष्टीचा विचारसुद्धा करू नका. काकू तुम्ही जर का या गोष्टीचा विचार केलात तर उगाचच माझ्या आईसारखी तिने तुम्हाला सुद्धा मारलं तर? नाही, मी माझ्या एका आईला गमावलं, या आईला मला गमवायचं नाही. तेव्हा लगेच साईची आई बोलते, रमा आई मानतेस ना मला, मग एक गोष्ट लक्षात ठेव रमा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी मदत करणार म्हणजे करणारच. माझ्या मुलीचा संसार मी सुखाचा करणार म्हणजे करणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि साईची आई तिथून निघालेली असते. त्यावेळेला साई रमाला बोलतो, आई काही आता ऐकणार नाही, तिने एकदा ठरवलं म्हटल्यावरती ठरवलं, सगळं काही संपल्यातच जमा आहे, आता विषयच समाप्त झाला, आता मला या गोष्टीमध्ये अजिबात रस नाही आणि प्लीज आत्ताच्या आता ही गोष्ट थांबवा, कारण उगाचच गोष्टी वाढवू नका. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय, कसं आणि काय करू तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा नको काळजी करूस, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही कशाला काळजी करताय, प्लीज तुम्ही शांत राहा आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तर इकडे साईची आई मुकादमांच्या घरी आलेली असते आणि मोठ्याने अक्षय मुकादम बाहेर ये. तेव्हा मात्र आजी, सीमा, अक्षय सगळेजण बाहेर आलेले असतात. साईच्या आईला बघून अक्षय बोलतो, तुम्ही इथे काय करताय आणि तुम्ही इथे कशाला आलाय, प्लीज तुम्ही इथून निघून जा. तेव्हा मात्र साईची आई बोलते, बस झालं अक्षय, अरे किती दिवस, किती दिवस स्वतःचा इगोच आड आणणार आहेस, माझ्या पोट्ट्यावरती आणि माझ्या पोट्टीवरती आरोप करतोस काय, त्यांच्यावरती संशय घेतोस, अरे त्यांची तर एक निखळ मैत्री आहे, मैत्री, पण तू काय करतोस सांग ना, तू मात्र चुकीचं वागतोस असं नाही का वाटत तुला? अरे जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, खरं तर मला तुझं वागणंच पटलेलं नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, हे बघा काकू, मला मोठ्यांवरती आवाज चढवायला आवडत नाही, तुमचा मी अपमान करेन असं काहीतरी बोलू नका, प्लीज काकू तुम्ही इथून निघून जा. तेव्हा लगेच सीमा बोलते, पुरे अक्षय, प्रत्येक वेळेला तुझंच आम्ही ऐकू असं नाही ना. अक्षय एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा लगेच इरावती
साईच्या आईला धक्काबुक्की करायला लागते आणि तिला बाहेर काढायला लागते. तेव्हा मात्र साईची आई इरावतीचा सटासट थोबाड फोडत म्हणते, अगं तुझ्यासारखी आत्या कोणालाच मिळायला नको, अगं तुझं प्रेम तुला मिळालं नाही म्हणून अक्षयचं प्रेम तिच्यापासून हिरावून घेतलंस, अगं लाज नाही का वाटली? आणि खरं सांगायचं तर तुझी ही आजी आणि तुझा हा बापसुद्धा यामध्ये सामील होता, बिचारा रमाला एकटीला पाडलं. अरे तुला काय माहिती, त्या माहीला घरात आणून ठेवलं होतं आणि ती पोट्टी पोटाला उशी लावून तुझ्या घरात राहत होती, पण तुला मात्र संशय आला नाही. अरे अक्षय, तुला आठवतंय का तिच्या पोटाला एकदा तुला पिन सुद्धा सापडलं होतं? तेव्हा मात्र अक्षयला तो सीन आठवत असतो. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय ह्या खरं बोलतायत, अक्षय मी सुद्धा तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण इतके दिवस इतके वर्ष मी या इरावती वंशांमुळे गप्प होते.
त्यावेळेला मात्र अक्षय बोलतो, प्लीज मला काही समजेल असं बोलाल का? त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, अक्षय अरे तुला माहिती तरी आहे का, या मुकादमांची प्रॉपर्टी सगळी काही या बाईच्या नावावरती आहे आणि याच बाईने सर्व काही घडवून आणलंय. अक्षय, काही काही गोष्टी तुला कळत नाहीत, मी तुला कसं सांगावं ते सुद्धा मला कळत नाही आहे अक्षय, प्लीज अक्षय स्वतःचा विचार कर. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी काहीच ऐकून घेणार नाही म्हणजे नाही, आणि मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो, अक्षयची खूपच चिडचिड होत असते. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त. खरं तर मला आता या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, पण आता काय करावं तेच कळत नाही. खरं सांगायचं तर आता काय निर्णय घ्यावा तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, अक्षय आता जर का निर्णय घेतला नाहीस ना तर रमा तुझ्यापासून कायमची निघून गेली समज. अक्षय परत तुला रमा कधीच मिळणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची अक्षय, आयुष्यातून उठलेला असशील. ती पोरगी तुझी वाट बघते अक्षय, तिच्यापासून सगळं हिरावण्यात आलं. तू तर तुझ्या कुटुंबासोबत होतास, पण ती बिचारी तर एकटी कायम फरफट करत राहिली. बघितलंस का तिच्याकडे कधी? तिने कितीतरी वेळा तुला सगळं समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तू मात्र तिच्या सगळ्या आठवणी जाळून टाकल्यास आणि तिला आयुष्यातून उठवलंस. तेव्हा मात्र अक्षय रमाच्या दिशेने धावत धावत जात असतो. त्यावेळेला इरावती अक्षय अक्षय अशी हाक मारते. त्यावेळेला साईची आई बोलते, गप्प बस, अगं तुझी लायकी नाही आहे, तू कितीही काही कर तरीसुद्धा अक्षय आणि रमा एकत्र येणारच, शेवटी त्यांचं प्रेम जिंकणारच. आता तुझे दिवस संपले इरावती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय आणि रमाची भेट होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.